मऊ लुसलुशीत पोळी कशी बनवावी यासाठी सोप्या टिप्स. नमस्कार मंडळी, ओजस्वी किचन्स मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पोळी हा दररोजच्या जेवणातला सर्वात महत्त्वाचा पदार्थ आहे. पोळीशिवाय जेवण अपूर्ण वाटते. अनेकांची तक्रार असते की त्यांनी बनवलेल्या पोळ्या मऊ लुसलुशीत होत नाही, पण काही खास टिप्सच्या मदतीने तुम्ही मऊ पोळ्या बनवू शकतात. मऊ लुसलुशीत पोळी कशी बनवावी तर चला मग जाणून घेऊया. नंबर 1, सर्वात आधी गव्हाचं पीठ चाळणीने गाळून घ्या, जर जाड असेल तर. नंबर 2, त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घाला. नंबर 3, त्यानंतर पीठ पाणी घालून चांगले मळून घ्या. नंबर 4, पीठ ओबडधोबड मळल्यानंतर पिठामध्ये बोटाने खड्डे करायचे. नंबर 5, त्यानंतर पीठ 15 ते 20 मिनिटे छान झाकून ठेवा. नंबर 6, परत हाताला थोडे तेल लावून पीठ पुन्हा मळून घ्या. नंबर 7, त्यानंतर या पिठाचे छान गोळे तयार करा. नंबर 8, एक पिठाचा गोळा घ्या, पुरी आकारा एवढी पोळी लाटून घ्या. नंबर 9, त्यानंतर त्याच्या एका बाजूला तेल लावा. त्यानंतर पोळी फोल्ड करा आणि पुन्हा तेल लावा. त्यावर कोरडं पीठ घाला आणि पुन्हा पोळी त्रिकोणी आकाराने फोल्ड करा. नंबर 10, त्रिकोणी आकाराची पोळी तुम्ही त्रिकोणी ठेवू शकता किंवा लाटून गोल बनवू शकतात. तुम्हाला जो शेप आवडेल तो शेप तुम्ही देऊ शकतात. नंबर 11, गरम तव्यावर थोडं तेल टाका आणि ही चपाती त्यावर टाका. नंबर 12, चपाती दोन्ही बाजूने चांगली भाजून घ्या. नंबर 13, मऊ लुसलुशीत चपाती तयार होईल. तर बरेच जण बिगिनर्स असतात, त्यांना चपाती लाटता येत नाही, मळता येत नाही, त्यांच्यासाठी या टिप्स उपयोगात येतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.